किती किलोची आहे? 9 किलोची सुरमई आहे. बाप रे, एवढी मोठी सुरमई आहे. 4 तुकडे घेतले मी आता सुरमईचो. हा बघा. येतो पिझ्झा खाऊ. चला चला, 20 रुपयापर्यंत ठीक आहे. काय 10-20 रुपयावाला देणारच काय? चाय गाळून दे नाही तर प्लॅस्टिकची 10 रुपयावाली. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, पहिले आधी सगळ्यांचे मनापासून आभार, कारण आमचे झाले आज
51K subscriber.
50,000 Subscriber आमचे पूर्ण झाले. तुमच्या प्रेमामुळे ह्या शक्य झाला. तर आणि आज ब्लॉग आम्ही सुरुवात केलं, कामं भरपूर आहेत. भावीजी पहिल्या आधी आम्ही शाळेत सोडून येते, त्याच्यानंतर dmart का जाऊचा, मासे आणूक जाऊचा. आज शुक्रवार हा.
पप्पा खेकडे आणले काय?
हा खेकडे नाही, fish आणायचे आज.
ओके,
तर मासे आणणार आहोत आम्ही आणि बघू कसा ब्लॉग होता तो. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला बेगीन, चला शाळेत बेगीन.
चला बेगीन. बाय पप्पा.
हा बाय बाय, सावकाश जावा. भावीजाक शाळेतून सोडून येलाय आणि आता हे नाश्ता करू गेलाय. दीपाली माझ्यासाठी बनवता घावणे. अरे वा मस्त. आणि हाय मी घावणे खातय. चला येवा खाऊ का. म्हणजे आता माझा नाश्ता बिष्टा करून झाला, मस्तपैकी घावणे खाल्लंय मी. आणि आता मी जातोय मासे आणू माझ्या होम पिच का, दत्तनगर fish market Dombivli east, ते जाते मासे आणू का. तर चला माझ्यासोबत मासे आणू का, चला बेगीन. फायनली मी आता दत्तनगर फिश मार्केट का इलय. जास्त गर्दी नाही कारण शुक्रवार आहे, रविवारी लय गर्दी असता आणि शुक्रवार असल्यामुळे आज काय जास्त गर्दी नाही. तर बघू आता खायचे खायचे मासे असते. चला. काय आज
तुला खापरी ने ना मस्त सर्गे.
खापरी कशी आहेत?
खापरी 1000ला 2.
1000ला 2. बापरे. आणि हे सुरमई
हा सुरमई 850.
850 रुपये सुरमई. हलवे कसे आहेत?
हलवा तो 600, हा 550.
बापरे, आज रेट आहे हा.
रेट तर म्हावरा महाग आहे, म्हावरा नाही का जरा.
रविवार नसून पण आहे हा रेट. तर बघूया आता पुढे काय काय हा. आता सुरमई भरपूर आहे आज.
आज सगळ्यांचे उपास सुटले ना, आज जोरावर आहेत.
हा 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 बरोबर.
आज जोरावर आहेत सगळे.
हा मार्गशीर्ष संपला ना म्हणून जोरावर आहे. Okay okay.
15 बोला त्यांना लगेच लाईट वाढले.
त्यांना लगेच वाढतील भाव.
ही कशी दिली सुरमई? कशी दिली? बापरे बापरे बापरे. टुना मासा आहे काय वेगळं तो मासो, सुरमई सारखं दिसता.
पोरीला आणायला पाहिजे होती.
अरे तसरे आम्ही गावात खातो, ताजे आणलेले.
हा मग या ताज्या नाही मग काय?
अरे हे चव नाही लागूचे आमका आता, गावातले ताजे खाल्लेले सवय आमका. बापरे, ही सुरमई लय मोठी आहे.
सुरमई 10 किलोची आहे.
बापरे, 10 किलोची सुरमई.
हा.
तुकडे करून दे ना.
हो, 500ला 3.
500 का 3 तुकडे. बापरे, हा हा मोठी आहे सुरमई, लय मोठी आहे. 10 किलोची म्हणजे झाला काय? मोठी सुरमई आहे. दादू खरंच मोठी आणतो सर्व वस्तू. माल दादूकडे लय मोठा असतो. बापरे, लय मोठी आहे. किती देणार? 500 का किती देणार हे तुकडे?
3 देणार.
अरे 3, आम्ही चौघे हो ना, इन्साफी आई. 4 करून द्यावा आमका.
4 पाहिजे.
मग 2 पोरं आहेत माझी. तर आता आहे दादूच देता 4 तुकडे मागा 500 रुपये.
हा, 500ला 4 पाहिजे.
हा.
सुरमई भोपाळी.
सुरमई जाड कापा दादूस, नाही तर कट मारशील.
नाही, एकदम फेमस.
तर दादू आता का देता पातळ पातळ कापता.
250.
तर 4 तुकडे घेतले मी आता.
बोल तुला. हा बोल 300, 200ची नाही.
Okay okay
तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात आणि आम्ही आवर्जून बघतो.
okay, thank you thank you. असंच आवरून बघा आमचे.
इंस्टाग्राम चालू केलं तर तुमचे व्हिडिओ नक्कीच बघतो आम्ही.
हो हो, thank you thank you, धन्यवाद.
तुमची भाषा कोकणी भाषा खूप आवडते.
हा, मालवणी भाषा आमची.
मालवणी कोकणी भाषा.
हां हां, मग आता इकडे कुठे राहता?
इथे आम्ही सागावला राहतो, डीमार्टच्या इथे.
सागावला. हां हां, dmart के पास. हा हा हा, चला चला, thank you.
हा, डीमार्टच्या पास. Thank you.
असेच बघा आमचे. फायनली मी सुरमई घेतलंय, 4 तुकडे घेतले दादूसकडनं. लय दिवसांनी दादूसकडे गेले होते आणि सुरमई पण लय मोठी होती. तर आता मी 4 तुकडे घेतले. आता चला घरात जाऊया. सुरमई
आपल्या आणून गेला होता.
हे पापलेट आणून गेलं होतं, पण ते 10 किलोची सुरमई बघून मी म्हणला दादूस काय आणले दे. 3च तुकडे देत होतो, म्हणलं आम्ही 4 जण, 3 कोणाक पुरणार, मग दिल्या 4 तुकडे.
काय आणलास?
अरे भूक लागली, ढोकळं आणलं. तर आता ढोकळं खाताय आणि भावी या आणून जाते स्कूलचा. तिथे वाट बघत असते कमी.
सकाळी नाश्ता तुमका कमी पडलो वाटता.
अरे ते लगेच जिरत, चपाती जिरत नाही लवकर. प्रोजेक्ट बघितला काय केवढा बनवला? मग चला चला लवकर, भूक लागली नाही का तुमका? भूक नाही लागली? मग चला. मी रामागडी आहे यांचो. ही बघ,
बॅगे तुमका आणि
दोघांचे बॅग मासा घेऊच लागला. आणि हे बघ असे घेऊन झोपली पण एवढी दमून गेलीस का?
ती बघ दमले. हे सॉक्स तरी काढा पायातले.
सॉक्स तरी काढा.
हो, मजा तुझे.
मग बघा काय तर मराठी आहे टीचर तुमचे? तरी पण बघतात आमचे. Science teacher.
Marathi नाही होत?
तरी पण malvani video बघतात आमचे. काय करतास?
आमटी आणि मासे फ्राय.
हे सार आणि हे काय, हे सारात टाक ना.
आणि हे फ्राय करूचे.
आणि हे दोन फ्राय. हा हा. तर हे सार रेडी होता. दीपाली सारात मासे टाकल्यानत आणि ते थंय दोन मोठे रप्पय फ्राय का ठेवल्यानत दीपाली. हाय दीपाली आता फ्रायची तयारी करता, मस्तपैकी मीठ मसालो लावता आणि थंय सार शिजता. मग जेवक जाव, भूक लागलेली आणि भलो मोठो ह्यो तुकडो हा सुरमईचो. हा बघा, एका वेळी एकच फ्राय होईत वाटता.
एकच होणार.
एकच होईत ना?
दोन नाही बसणार.
दोन बसणार नाही म्हणता.
जाड नाही पूर्ण.
लय जाडो हा तो. हा जिया, तुझा प्रोजेक्ट दाखव बघूया. कसला, कशाचा प्रोजेक्ट हा?
हिंदी.
हिंदीचा प्रोजेक्ट हा. वा.
हे त्योहार.
त्योहार. पहिला कुठला त्योहार हा?
हे काय?
शिवजयंती. नंतर काय आहे?
थांब, आधी वाचा.
शिवाजी महाराज ने हिंदू साम्राज्य की स्थापना की है. हाँ, आणि दिवाळी, श्री रामजी अपना वनवास पूरा कर अयोध्या हाँ हाँ वापस आए.
व्हेरी गुड दिला जिया.
आणि व्हेरी गुड दिलं हे बघ. Very good Jiya, very good Jiya. तू बनवला का मम्मीने बनवलं सांग, नक्की सांग.
दोघांनी बनवलं.
दोघांनी मिळून बनवलास. बघ, उत्तर याचा परफेक्ट असता अगदी. दोघवल्यानी, मम्मीन नाही, दोघवल्यानी बनवला. आणि व्हेरी गुड दिले आणि मास्तराने.
देखो देखो.
मास्तरात काय हा, मास्तरीन दिल्या.
टीचर.
शाबाश.
थांब, अजून हाय.
अजून काय हा?
हाती.
ठेव बघ एक प्रोजेक्ट. ऐकत नाही जिया आमचा.
थांब, अजून एक हाय.
उजून
हा, इथे इथे.
हे हबा हबा आहे आता घड्याळ.
थांब.
किती वाज?
मॅजिक दाखव.
हा हा, मॅजिक दाखव, सांग.
घड्याळ, जिया.
जियाचा घड्याळ बंद पड.
9 o'clock.
किती वाजले?
9 o'clock.
एक वाजलाय.
9 वाजले, बरोबर आहे. थंय ते 12 वाजले. ते ना ह्याच्या घड्याळात 9 वाजले, म्हणजे ज्या घड्याळ कळता मग आमच्या.
1 वाजला.
कळता पण वळत नाही. हे, कळता कळू काय. तर फायनली रेडी झालो हा भाजून कुरकुरीत. करपवलं की का?
क्रिस्पी जाड किती आता भाजून नको का?
हा हा हा. अरे लय जाड आहे पण.
लय जाड आहे.
मजा येणार आहे खाऊ का.
रेड्यासारखं झाडा म्हणतो.
नाही तर. पातळ तुकडे केला असून लगेच भाजलं असतं तो.
अरे पण पातळ करू का? मग त्यांचा फायदा झाला असतो.
काय?
ते तुकड्यांवर होता, किलोवर नव्हता.
पातळ भाजतं तर बरे ना.
काय दीपाली वाटो घालता. सारातले तुकडे दिल्या ना माका.
आज तुकडेच होत काय काळजी कर.
आणि हय मोठे तुकडे आहात मस्तपैकी सुरमईचे. मी आणि भावी एक खाणार तुकडो आणि जिया आणि दीपाली एक तुकडो खाणार, अर्धो अर्धो.
पप्पा हा खावे, मम्मी हा.
हां हां, यो भलो बक्कम आपण खावे.
हा.
आणि मस्तपैकी तिकला केला ना का आटला आता.
काय जाडजूड केले आज.
हां, जाडजूड केला, माका वाटला आटला की का.
नाही नाही, जाड. त्याने सुरुवात केल्यान या पोटावाला तुकडो. आम्ही वाट बघतो ही वाटते घालून.
कसलो हातो बघ,
जाडजूड.
वेगळीच चव आहे याची. आता ह्यो अर्धो हे का देते भाव घ्या.
हा
हो बघा कसलो हातो बघा पीस.
येवा जेऊ का?
या जेव सुरमई खाऊ का. सारातली ट्राय करते हे सारातले. सारातले पण भारी लागतात.
मोठे आहेत ना, सवा वाटत आहे का मोठ्या?
आता झोपून उठलो, चाय वगैरे पितव आणि उरलेले घावणे आणि चाय भावी जे आणि दीपाली खातात. आणि आता खातो, तयारी करतो आणि आम्ही dmart का जातो. चला बेगीन. व्हिडिओ चालू आहे. भावी रडते कशाला बघ.
तर मी काय करू?
तर मंडळी आता आम्ही तयारी वगैरे झाली आहे. भावीचा आमच्या बिलासला.
पप्पा ओरडले होते, मेकअप करी होता म्हणून.
अरे लय वेळ मेकअप करत होता. तर आता आमची तयारी वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही dmart का जातो.
रबडी मिळणार आहे.
चला बेगीन भावी भावी चला चला.
भावी हसला
हस हसला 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 भावी. फायनली आम्ही आता येऊन पोचलो dmart का आणि आतमध्ये जातो. ए चला बेगीन चला. तर आमचे आहे सबस्क्रायबर पण भेटले स्वीट फॅमिलीचे. केव्हापासून व्हिडिओ बघता?
मी खूप वर्ष झाली तुमचा व्हिडिओ बघते, 2 वर्ष झाली मला.
होय का? हां, तेव्हा एवढं चॅनल चालत नव्हता.
अच्छा.
आपले सबस्क्रायबर
हाय.
कुठे बघता? यूट्यूबला काय इंस्टाग्राम?
यूट्यूबला.
यूट्यूबला बघता.
हा, यूट्यूबला.
गाव तुमचा?
मी कुडाळमधली.
कुडाळचीच? मग आमचीच गाववालेच.
हो.
चला, हाय काय राहता?
मी आता इथे शंकरानगरला राहते.
शंकरानगर.
हो.
हां हां हां, चालेल चालेल. Thank you. असेच बघा आमचे व्हिडिओ.
चला, Bye.
Thank you.
तर चला, सबस्क्रायबर पण भेटले आणि आता आम्ही जातो आतमध्ये. हय काय आला मार्केट बिस्किट बघ ना तुझा, मग तुझ्या मूड चांगला होईल.
नाही ना.
का आला ना? अरे तू रडतच इलस dmart का, म्हणून हे बिस्किट नाही भेटला. चालेल चल बाहेर घेऊया आपण. हे लवकर काय काय तर घ्यावा. थोडी गर्दी आहे शुक्रवार, शनिवार रविवार नाही आहे, शुक्रवार आहे, तरी पण थोडी गर्दी दिसता आम्हाला. काय करता हळदी कुंकवासाठी बघतास की का?
हे बघ
मकर संक्रांती स्पेशल आहे हा. काय हा प्लेटी चांगल्या आहेत.
त्यापेक्षा आम्ही असेच घरी नेऊ.
घ्यावा खायचे ते बाबा. हे ही काय ते कढई भारी आहे, ही दे जरा लोकांना काय ते दिल्यासारखा पण वाटा.
पप्पा, हे बघा 99 99 ची आहे.
नाही नाही तर नाही 99.
हे देवा काय ट्रे.
हा हे दे ना स्प्रे, हे ट्रे दे. किती रुपये हा?
लागला तुमचा दिवाळी.
<laughs> का लॉटरी लागली आहे का आपका? अजून हे बाऊल बिऊल दे काहीतरी
हे एवढे छोटे भाव.
ते ना. हे बघ, हे मोठे आहेत भाऊ. प्लेट बीट हात हे काय कसले हे देवा ते 150-200 रुपयाचा देश आमचा दिवाळा काढशा.
काय दिवाळा ये.
हे बघा 60 रुपये.
हे ते किती रुपयात?
60.
हा हे ते चांगले आहेत.
का स्टीलचा घेऊया.
स्टीलचा बघा काय हा काय.
प्लास्टिक नाही यूज करायचं.
ओके ओके, स्टीलचा घ्यावा काहीतरी.
काय फुटे काय
ह्या काय पितळेचा काय हा? हे ते दे ना पितळेचे. किती? 200. असे किती येतात माणसं तुझ्याकडे?
10-15.
नाही तरी किती झाले?
काय
पप्पा.
2000? हा
काईट.
काईट आहे हो. हे बघ हे बघ हे बघ, हे दोन मी काढले.
हे
हां नाही चांगले नाही वाटत, मस्त वाटतं, युनिक वाटतं काहीतरी.
हे मी काढली
हा
हाय तो एक डबो हा, आणखीन त्याच्या मागे एक हा बघतो. हो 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 हो.
पोल्ट्र्याने 50 रुपये झाले.
मग 50 रुपये. मग द्यायचा तर चांगला द्यायचा ना. 50 रुपयापर्यंत ठीक आहे. काय 10-20 रुपयावाला देणारच काय? चाय गाळून दे नाही तर प्लॅस्टिकची 10 रुपयावाली. हां
काय फणे देव.
फणी नको.
हां हे बघ ना, लाकडाची फणी दे 100 रुपये.
याचा पाहिजे हा.
चला चला कलर बिलर काय ते घ्यावा. भाविक विचार आधी काय हवा आता. नोटबुक हां हां चालेल चला घ्यावा.
आई ब्लू पाहिजे.
ग्लू, ग्लू म्हणजे काय?
अरे कलर
आमका इंग्लिश कळत नाही काय तर. तर आता हां हां येतो येतो. तर आता आमचे सबस्क्रायबर पण भेटले इकडे, पण हे व्हिडिओ अलाउड नाही म्हणून आम्ही काय जास्त काढत नाही. हां हे पण मासेच हवे काय तुका?
मासे चालू नाही ना मासे.
माशांचे घ्यावा. ते बघ हे चमचे पण आहेत की काय थंय, लगेच घेतल्यानंतर चमचे पण.
मी आताच पाहिजे.
हा घेवा काय तर लुटा लुटा लूट करा काय ते. हा चला नंबर लावा. हे ढकला ट्रॉले. का पिझ्झा बनवणारे पण आमचे सबस्क्रायबर पण आहेत आणि गाववाले पण आहेत. खयचो गाव?
कणकवली.
कणकवलीचे.
करू कोणी आहे.
करूळ कोंडे. हा हा हा. खय यूट्यूब का बघतास का इंस्टाग्राम का?
इंस्टाग्रामला, युट्यूबला, दोन्हीकडे.
हा हा, सगळीकडे बघा. हा चला येतो पिझ्झा खाव. चला चला. हा तर फायनली नंबर इलो आमचो आणि आता बिलिंग करतो. अरे बापरे, पोरक्या बघ माझा काय काम करता आता.
मी ना.
हा तू पाठ हे हे उचल आधी. अरे बापरे, दाखव उचलून. अरे उचलल्यान बाबा, 10 किलो उचलल्यान भावी. तर फायनली आमची शॉपिंग झाली डीमार्टची आणि भावी आहे रबडी खाता, हिया खाता. तर ह्यांका भूक लागलेली आहे आणि आता खातो आणि आम्ही आता घरात जातो. चला बेगीन बेगीन खावा. हे सामान लोड करा तुम्ही. आधी काय बसलास
ती काय कामाची कामाचे नाही, ती काय सरकत नाही काय.
मग सामान ठेवणार कसे काय पण? अरे ते बसून राहिले. हे त्या साईड का सरक ना जरा, सामान ठेव मागे ठेवचा सामान. आम्ही आता जेवतो, डीमार्टसून इलो आणि आता वाजले 9:30 आणि सकाळी एवढे मोठे सुरमईचे तुकडे खालो आणि आता पनीरचे तुकडे खातो डीमार्टसून आणलेले. येवा जेव आणि हय आमच्या व्हिडिओचो एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे सुरमईचे तुकडे कसे होते ते कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
बाय, जय महाराष्ट्र. या कोकण आपला तसा.
येवा कोकण आपलाच असा, येवा पनीर आपलाच असा डीमार्टचा खावा.
I demand आपलाच असा.
हा dmart आपलाच असा म्हणता.